आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी तोंडात टाकताच जिभेवरती विरघळणारी वेगळ्या पद्धतीने मऊसूद अशी पुरणपोळीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. संपूर्ण व्हिडिओ मोठा झाला असला तरीही व्हिडिओ स्किप न करता वेळात वेळ काढून व्हिडिओ नक्की बघा. या पुरणपोळी संदर्भातील खूप साऱ्या टिप्सचा खजाना दडलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये पुरणपोळी आपण दुधामध्ये रवा भिजवून बनवलेली आहे, त्यामुळे ही एवढी टेस्टी बनली आहे. या पुरणपोळीची एकदम कणिक छान भिजली आहे, मऊसूद पुरण बनले आहे आणि झटपट अशी ही पुरणपोळी मस्त अशी तयार होते, त्याचबरोबर छान अशी फुलते सुद्धा. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघायचाच आहे. अगदी अनुभव नसतानाही कोणालाही छान मऊ लुसलुशीत पुरणपोळी करता येईल. याआधी आपण पुरणपोळीची कणिक कशी भिजवायची ते बघूयात. आता ही पुरणपोळी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. तर तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आज आपण दुधामध्ये रवा भिजवून पुरणपोळी करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे झिरो नंबरचा रवा घेतलेला आहे, जो आपण लाडूसाठी वापरतो तो इथे आपण वापरलेला आहे. तर इथे मी एक कप रवा घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणलं तर हा कप दोनशे चाळीस ग्रॅम इतका आहे. आणि आता त्याच कपाने एक कप दूध घेतलं आहे. हे दूध गरम नाही, हे दूध थंड रूम टेम्परेचर आहे. हे दूध ह्या रव्यामध्ये व्यवस्थित चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित चमच्याने एकजीव करून घेतलं. आता यावर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून रवा व्यवस्थित भिजून रवा फुगून वर येईल. रवा भिजत आहे तोपर्यंत आपण डाळ शिजवण्यासाठी पाणी गरम करायला ठेवून देऊयात. तर इथे मी दोन कप इथे चण्याची डाळ घेतलेली आहे. आता बाउलमध्ये पाणी घालून हलक्या हाताने ही चण्याची डाळ धुवून घ्यायची आहे. ही चण्याची डाळ दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घ्यायची. डाळ भिजवायची नाही, फक्त कुकरमध्ये पाणी घालून आपल्याला पाणी गरम होईस्तोवर डाळ पाण्यामध्ये ठेवायची आहे. तर पहा, पाण्याला छान आदन आलेलं आहे. खाली तळाला बुडबुडे असं दिसायला लागलं की यामध्ये आपल्याला डाळ घालून घ्यायची आहे. आता डाळीच्या दुप्पट आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता यामध्ये मी एक पळी तेल आणि चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर हळद घालून घेतली आहे. जास्ती आपल्याला हळद घालायची नाही. त्यानंतर कुकरचं झाकण लावून मोठ्या आचेवर एक शिट्टी, त्यानंतर मंद आचेवरती आपल्याला दहा मिनिटं डाळ अशीच शिजून द्यायची आहे. म्हणजेच आपल्याला सात ते आठ अशा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळ व्यवस्थित एक संघ मऊ अशी शिजली जाईल. तर आता आपण रवा बघूयात. आता आपण बरोबर दहा मिनिटांनी पाहतोय तर बघा रवा छान फुलून वर आलेला आहे. आता त्याच कपाने आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे.
हे गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर हे मी गव्हाचं पीठ आपलं जे रेग्युलर आहे तेच मी इथे घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ दोन कप आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद आणि एक चमचा साखर घालून घेतली. साखर घातल्यामुळे पिठाला छान चकाकी येईल आणि आता छान याला मिक्स करून घेऊयात. तर हा रवा तुम्ही पंचवीस ते तीस मिनिटाकरिताही भिजवून घेऊ शकता. इथे मी दहा मिनिटंच हा रवा भिजवून घेतलेला आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर मी पुन्हा एक कप इथे दूध घेतलेलं आहे. जसं आपलं चपातीचं पीठ मळून घेतो ना तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. दुधामध्ये पीठ मळल्यामुळे पोळीचं वरचं जे आवरण आहे ते चविष्ट तयार होतं आणि पुरणपोळी मऊसूद होण्यासाठीही मदत होते. जर तुम्हाला दूध आवडत नसेल तर तुम्ही पाण्याचाही वापर करू शकता. तर हे संपूर्ण पीठ मळून घेण्यासाठी मला एक कप संपूर्ण लागलेला आहे. पीठ छान मळून झाल्यानंतर यामध्ये एक पळी तेल घालून घेतलं आहे. आता हे तेल आपल्याला व्यवस्थित छान कणकेमध्ये मुरेल असं छान मळून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये जसं तुम्हाला दिसत आहे अशा मुठीच्या साहाय्याने आपल्याला मू मूठ मारत छान पीठ असं मौसूद करून घ्यायचं आहे. तर बघा छान बाऊल आपला क्लीनही झालेला आहे. आता हे पीठ आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पीठ एक तासासाठी भिजत ठेवून द्यायचं आहे. तुम्ही यापेक्षाही जास्त तुम्ही हे पीठ भिजून घेऊ शकता. आता संपूर्ण कुकर थंड झाल्यानंतर कुकरची शिट्टीवरती करून पाहायची आणि नंतरच कुकर खोलायचा. तर तुम्ही बघू शकता डाळीमध्ये आपलं थोडंही पाणी नाही, डाळ छान मऊसूद शिजलेली आहे. आता आपण जेवढी डाळ घेतली होती दोन कप, तेवढेच दोन कप आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. जो चिक्कीचा बाजारामध्ये गूळ भेटतो तो आपल्याला घ्यायचा नाही, तर पिवळसा असा आपल्याला रंगाचा गूळ असा इथे वापरायचा आहे. तुम्हाला जर सेंद्रिय गूळ घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. तर असा गूळ घालून घेतल्यामुळे पुरणपोळीला छान असा रंग येतो. तर जर तुम्हाला रंगाचा जर काही फरक पडत नसेल तर तुम्ही सेंद्रिय गूळ घालू शकता. हा गूळ आपल्याला मध्यम आचेवरती गूळ वितळेपर्यंत वितळून घ्यायचा आहे. त्यानंतर गूळ वितळला की लगेचच आपल्याला गॅसची फ्लेम मंद करून घ्यायची आणि मिश्रण घट्ट होईपर्यंत हे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. चणा डाळीचं आणि गुळाचं प्रमाण सम असलं घेतलं की पुरणपोळी अगदी परफेक्ट तयार होते. तर बघा इथे आता थोडंसं मिश्रण घट्ट वाटत असल्यामुळे मी चमचा उभा करून पाहते तरी चमचा उभा राहत नाहीये, म्हणजे आपल्याला हे मिश्रण पुन्हा थोडंसं परतवून घ्यायचं आहे. तर आता बरोबर आपला हा चमचा उभा राहिला म्हणजेच हे आपलं पुरण व्यवस्थित तयार झालेलं आहे. हे पुरण आटून घेण्यासाठी बरोबर मला दहा मिनिटं लागलेली आहेत. त्यानंतर आता आपल्याला हे पुरण गरम गरम असतानाच वाटून घ्यायचं आहे. तर हे पुरण वाटण्यासाठी मी इथे ग्लास घेतलेला आहे. तळाचा भाग छान पसरट आहे, तर पसरट असल्यामुळे हे पुरण छान वाटलं जाईल. तुम्ही एखादा असे वाटी किंवा तांब्या ही घेऊ शकता. हे पुरण तुम्हाला जर पातळ वाटत असेल तरीही हे पुरण थंड झालं तर ते बरोबर घट्ट होतं.
तर बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते हे वाटल्यानंतर कसं दिसत आहे. तर बघा, या प्रकारे हे पुरण आपलं छान असं मऊसूत वाटलं गेलेलं आहे. तर असं आपलं पुरण असायला पाहिजे. आता संपूर्ण पुरण वाटून झाल्यानंतर सुंठ पावडर, वेलची पावडर आणि यामध्ये मी जायफळ किसून घालणार आहे. तर हे सगळ्यात शेवटी पुरण वाटून झाल्यानंतर घालायचं आहे, जेणेकरून यामधील जो स्वाद आहे तो चाळणीमध्ये निघून जाणार नाही. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे गुळाचं प्रमाण आणि डाळीचं प्रमाण सम असायला पाहिजे. ते यासाठी की जर तुम्ही गूळ तुम्ही डाळीपेक्षा जास्त घातला तर ती पुरणपोळी तुमची कडक किंवा वातट होऊ शकते. पण तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये तुम्ही साखर घालू शकता. समप्रमाणात गूळ घालायचा आणि त्यावरती तुम्हाला थोडीशी साखर तुम्ही घालू शकता. आता या पुरणामध्ये जायफळ, वेलची, सुंठ छान मिक्स करून झाली आहे आणि आता आपण कणिक बघूयात. तर बघा, कणिकाला बरोबर एक तास झालेला आहे. आता थोडंसं हातावरती तेल घेऊन पुन्हा याला मळून घेऊयात. चांगलं दोन ते तीन मिनटं याला छान मूठ मारून असं या प्रकारे छान पीठ मऊसूत मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपण तासभर भिजवून घेतल्यामुळे याला फार काही जास्त आपल्याला मळून घ्यावं लागत नाही. तर फक्त आपल्याला दोन ते तीन मिनटं याला छान मळून घ्यायचं आहे. पुरणपोळी बनवण्यासाठी आपल्याला हे कणिक आहे ती एक तास तरी भिजत घालायचीच आहे किंवा तुम्ही त्यापेक्षाही जास्त तुम्ही ही कणिक भिजवून घेऊ शकता. तर बघा, कणकेला छान चकाकी आलेली आहे. आता हे मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि इथे मी पुरणाचे या प्रकारे गोळे करून घेतलेले आहेत, जेणेकरून पुरणपोळी लाटताना हात जास्त खराब होणार नाही आणि पटापट पुरणपोळ्या लाटल्या जातील. आता मी या पिठाचा लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे. तुम्ही जर यापेक्षा मोठा घेतला तरीही चालेल. पुरणाचा गोळा कणकेच्या आकाराचा असावा किंवा कमीत कमी दीडपट असला पाहिजे. इथे आपण जास्त पुरणाची पुरणपोळी बनवणार आहोत. जर तुम्हाला जास्त पुरण आवडत नसेल तर तुम्ही कणकेचा जेवढा गोळा आहे तेवढाच पुरणाचा गोळा घेऊन पुरणपोळी लाटून घेऊ शकता. मोदकची वाटी बनवतो तशी आपल्याला या कणकेची वाटी बनवून घ्यायची आहे. पुरणाचा गोळा भरून अंगठ्याच्या व बोटाच्या साहाय्याने गोल गोल फिरवत पुरणाचा गोळा आतमध्ये दाबत घ्यायचा आहे आणि जास्तीची कणिक किंचितशी काढून तिथेच दाबून घ्यायचं आहे. मी इथे कणिक काढून घेतली नाही, मी थोडीशीच होती ती तिथेच मी दाबून घेतली आहे. आता मी इथे पीठ लावण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपली पुरणपोळी छान सरकली जाईल. तर आधी आपल्याला या प्रकारे उंडा असा थापून घ्यायचा आहे हातावर आणि नंतरच याची पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. याने काय होईल की आपलं सगळीकडे पुरण एकसारखं सगळीकडे पसरलं जाईल. जर तुम्हाला तांदळाचं पीठ घ्यायचं नसेल तर तुम्ही त्याऐवजी मैदा पण घेऊ शकता किंवा जाडसर असं गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालेल. तर त्याने काय होईल, पोळी आपली खाली न चिकटता छान सरकली जाईल. पोळी थोडी खाली चिकटते असं वाटलं की त्यावर पीठ लावावं. पीठ जास्त लावायचं नाही. लाटताना आधी मध्यभागी लाटायची थोडी आणि नंतर कडेकडेनंच पोळी लाटायची. लाटताना जोर देऊन लाटायची नाही.
पोळी थोडी खाली चिकटते असं वाटलं की त्यावरती पीठ लावावं. पीठ जास्त लावायचं नाही. पीठ जास्तीचं लावून पोळी लाटली तर पोळी कडक तर होतेच, शिवाय पोळी भाजताना पीठ करपतं आणि पोळीवर करपल्या पिठामुळे काळेपणा येतो व कडक होतात. जास्तीचं जर पीठ झालं असेल तर ते काढून टाकायचं आहे किंवा पुरणपोळी संपूर्ण लाटून झाल्यानंतर तुम्ही पीठ झाडून घेऊ शकता. पुरणपोळी लाटून घेत असताना दोन ते तीन वेळा उलटी पलटी करून पुरणपोळी लाटून घ्यायची आहे, म्हणजे पुरणपोळी दोन्ही बाजूने एक संघ अशी एकसारखी दिसेल. सगळीकडे एकसारखी पुरणपोळी होईल इतकी आपल्याला पुरणपोळी ही लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता पातळ अशी मी ही पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. आता पुरणपोळी तव्यावरती आपल्याला मीडियम आचेवरती भाजून घ्यायची आहे. रव्याचा वापर केल्यामुळे पुरणपोळी अगदी सहजपणे लाटता तर येते, शिवाय ती आपल्याला उचलताना तशीच सोपी जाते. तुम्ही बघू शकता आता ही मी पुरणपोळी तव्यावरती टाकली आहे. या पुरणपोळीला थोडेसे असे बुडबुडे येऊ लागले की पुरणपोळी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मात्र आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. आपल्याला गॅसची फ्लेम कुठेच मंद करायची नाही. सगळ्या पुरणपोळ्या आपल्याला मध्यम आचेवरतीच भाजून घ्यायच्या आहेत. पुरणपोळी भाजताना जास्त वेळ लागत नाही. पुरणपोळीची पारी पातळ असते, त्यामुळे पुरणपोळी पटकन भाजली जाते. तर तुम्ही बघू शकता पुरणपोळी छान फुलली आहे. आता आपण पुरणपोळीला तूप लावून किंवा तेल लावून पुरणपोळी छान अशी भाजून घ्यायची आहे. पुरणपोळीला तूप लावल्यामुळे खमंगपणा तर येतो, शिवाय तुपामुळे पुरणपोळी पचायलाही मदत होते. म्हणून जुनी लोकं तुपाचा आहारात समावेश करत असत. बऱ्याच वेळेला काय होतं ना, पुरणपोळी छान फुलते पण त्याच्या कडा भाजल्या जात नाही, म्हणून या प्रकारे फोल्ड करून आपल्याला ही पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. आता तुम्हाला मी अजून एक पुरणपोळी करून दाखवते. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही करू शकता किंवा असा या प्रकारे हा आपल्याला पारी बनवताना थोडीशी खेचत ही पारी बनवून घ्यायची आहे आणि पुरणाचा गोळा यामध्ये भरून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने गोळा उलटा करून डाव्या हाताने कणकेचं पीठ खालच्या दिशेला सरकवत घ्यायचं आहे. त्यामुळे ही वाटी लवकर बनते आणि ज्याप्रमाणे आपण मोदकाच्या पाकळ्या बंद करतो त्याच पद्धतीने ही गोळी सुद्धा आपल्याला मिटून घ्यायची आहे. तर हे तोंड व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे, नाहीतर या साईडवरून पुरण बाहेर येतं. तर आता पुरणपोळी आपण शेकून झाल्यानंतर पुरणपोळी आपल्याला दुरडीमध्ये ठेवायची आहे किंवा एखादी चाळणी घ्यायची आहे. असं केलं की पुरणपोळीला ओलावा येणार नाही. इथे आता गोळा बनवून झालेला आहे. आता कोरड्या पिठामध्ये गोळा घोळून घेऊन आता या प्रकारे मी जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्या प्रकारे हातावरती आपल्याला गोळा दाबून घ्यायचा आहे. आणि आता मी इथे पीठ कोरडं पसरवून घेते आणि पुन्हा या पद्धतीने थापून घेते. तर आता पुरणपोळीचं जे पुरण आहे ते आपल्याला कोरडं ठेवायचं नाही आहे, थोडंसं ओलसर पाहिजे, जेणेकरून पुरणपोळीमध्ये छान लागतं. आणि उलटं पुरण जर सुकं मोकळं मोकळं झालं तर मग ते पुरणपोळीच्या मध्ये एकदम ते मध्ये मध्ये लाटताना येतं, मध्ये गट्टे गट्टेसारखं असं होतं. तर एकदम सरसर असं पुरण झालं की कणकेमध्ये पसरत नाही.
या पद्धतीने पोळीमध्ये पुरण भरण्यासाठी काठोकाठ या पद्धतीने पुरण असलं की छान पुरणपोळ्या होतात. तर कणकेचा आणि पुरणाचा मऊपणा जो आहे तो सेम पद्धतीचा असायला पाहिजे. आणि गुळाचं प्रमाण म्हटलं तर जेवढी आपण डाळ घेतली तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. म्हणजे दोन कप डाळ तर दोन कप आपण जर पुरणपोळीमध्ये जास्त गूळ झाला तरीही पुरणपोळी कडक होते. तर एवढ्या प्रमाणामध्ये जेवढ्या पुरणपोळ्या गोड हव्या आहेत तेवढ्या गोड होतात. जर वाटलंच तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडी साखरही घालू शकता. तर आता इथे माझी पुरणपोळी छान अशी लाटून झालेली आहे. आता दुसरी पुरणपोळी ही मी इथे तव्यावरती घालून घेतली आहे. तर पुरणपोळी भाजत असताना सारखी सारखी आपल्याला उलटी पलटी करत राहायचं नाही आणि पुरणपोळी जेव्हा आपली टम्म अशी फुगली जाते तेव्हा ती कडेपर्यंत अशी शेकली जात नाही. त्यासाठी आपल्याला मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला पुरणपोळीमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्याच्या कडा व्यवस्थित शेकून घ्यायच्या आहे. पुरणपोळी छान टम्म फुगली की तेव्हाही आपल्याला पुरणपोळी व्यवस्थित अशी पलटी करता येत नाही. तर फोल्ड करून अशा घेतल्या की आपल्याला हे एकदम सोपंही जातं. जर तुमच्या घरातील सदस्याला पुरणपोळी खाल्ल्यानंतर पोट दुखत असेल किंवा पित्त म्हणजेच जळजळ होत असेल तर पुरण बनवत असताना बडीशेपची पावडर घातली तरीही चालेल. तर बऱ्याच जणांकडे बडीशेपची पावडर पुरणपोळी घातली जाते, तसं जर आवडत नसेल तर तुम्ही. आणि आता सगळ्यात शेवटची टीप म्हणजे आपलं पुरण जर समजा तुमचं पातळ झालं आहे खूपच आणि पुरणपोळी लाटताना भरपूर पोळपाटाला चिकटत असेल तर काय करायचं, ते पुरण आहे ते थोड्या वेळासाठी आपल्याला म्हणजे तर ते वाटलेलं जे पुरण आहे ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. फ्रीजमध्ये पुरण ठेवून दिल्यामुळे पुरण छान घट्ट होतं. जर समजा तुमचं पुरण खूप कोरडं झालं असेल तर त्यामध्ये शिजवलेल्या डाळीचं पाणी घालायचं आहे किंवा त्यामध्ये दूध तुम्ही घाला, नाहीतर तुम्ही तूपही घालू शकता. याने छान पुरणाला ओलसरपणा येऊन पुरणपोळी छान अशी सरसर लाटली जाईल. तर सगळ्या पुरणपोळ्या या पद्धतीने आपल्या बनवून झालेल्या आहेत. पुरणपोळ्या एकदम मऊसूत झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी कडेपर्यंत पुरणपोळी आपली भरलेली आहे. ते तुम्हाला मी आता पुरणपोळी एक तोडून दाखवते. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि खूप खूप शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूयात अशा छान छान नवीन रेसिपीसोबत. Bye bye.